हे फक्त माझ्यासोबतच का घडतं? हे फक्त माझ्यासोबतच का घडतं? कधी वाटतं, देवाने का माझ्यावरच हे संकट ओढावलं? का नेहमी दुःखाची वाट मला सोडून कोणालाच दिसत नाही? लोक देवाला शिव्या देतात, देवा तू माझ्याशी असं का केलंस? पण चांगल्या काळात तेव्हा कोण देवाला आठवतं? वाईट वेळ आली की मात्र सगळं त्याच्या माथी मारलं जातं. पण हा माणसाचा स्वभाव आहे. आपण विसरतो की सुख आणि दुःख दोन्हीही जीवनाचे दोन टोक आहेत. श्रीमंत असो वा गरीब, राजा असो वा रंक, प्रत्येकाच्या नशिबात दोन्हींचा समान वाटा असतो. हा देवाचा नियम आहे. जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला एक दिवस मृत्यूही येतोच. मग का म्हणतोस हे फक्त माझ्यासोबतच का घडतं? मी तुम्हाला एका महान खेळाडूची गोष्ट सांगतो, आर्थर रॉबर्ट ॲश. तोच ज्याने Wimbledon, US Open, Australian Open सारे ग्रँड स्लॅम जिंकले. पण 1988मध्ये हृदय शस्त्रक्रियेदरम्यान त्याला HIV संसर्ग झाला, एका चुकीच्या रक्तसंक्रमणामुळे. त्याच्या चाहत्यांकडून हजारो पत्रे आली. प्रत्येक पत्रात शोक, प्रार्थना आणि एक पत्र ज्यात विचारलं होतं की देवाने तुम्हालाच का निवडलं? एवढा वाईट आजार का फक्त तुम्हालाच? आर्थर ॲशने त्या प्रश्नाचं उत्तर दिलं की जगभरातील 5 कोटी मुलांनी टेनिस खेळायला सुरुवात केली, पण त्यापैकी फक्त 50 लाखांना प्रशिक्षण मिळालं. 5 लाख व्यावसायिक बनले. 50,000 जण मोठ्या स्पर्धेत पोचले. 5,000 जणांनी ग्रँड स्लॅम खेळले. 50 उपांत्य फेरीत, 2 जण अंतिम फेरीत आणि शेवटी मी. जेव्हा मी ती विजयाची ट्रॉफी उचलली, तेव्हा मी कधी देवाला विचारलं का, हे का फक्त माझ्यासोबतच घडलं? नाही, कधीच नाही. आणि आज जेव्हा हे संकट आलंय, मग मी देवाला का दोष देऊ? हे उत्तर आपल्या प्रत्येकासाठी आहे. जसं आपण देवाकडून आलेलं सुख आनंदाने स्वीकारतो, तसं दुःखही स्वीकारायला शिकलं पाहिजे. कारण आयुष्य हेच आहे, सुख दुःखाचा अद्भुत संगम. तुम्हाला का वाटतं हे फक्त माझ्यासोबतच का घडलं? कदाचित देव तुम्हाला घडवतोय, कठीण प्रसंगातून अधिक मजबूत बनवतोय. नमो बुद्धाय.